Good morning. आता वाजल्या 11:30. रात्री लय उशीर झाला. रात्री आलो 3 वाजता घरी आलो. घरी आलो की ना तर लगेच लाईट गेली. लाईट गेली तर मग तसंच इन्व्हर्टर होता, थंडावा होता थोडासा बेडरूममध्ये, मग झोपलो थोड्या वेळानंतर. तर आता उठलो मगाशा 10 10:30 वाजता उठलो. आता वाजल्या 11:30. आता रेडी झालो आहे. आता चाललो गॅस भरायला. त्याच्या अगोदर पहिला नाश्ता करतो, मग निघतो गॅस भरायला. चला, नाश्ता केले, थोडासाच केला नाश्ता, कारण आपल्याला जायचा गॅस भरायला, कारण आता टाईम झाले 11:30. त्याच्यामुळं नाश्ता दररोजचा करून काही फायदा नाही, कारण जेवायचा टाईम होईल, त्या टायमाला जेवू आपण आता. तर गाडी आणली मी रोशनची इकडे, कारण आपलीकडनं रस्ता बंद आहे म्हणून. हे बघा, गाडी आहे रोशनची, इथे लावली बघा. पाठीमागे रिक्षा लावली आपण, ती बघा रिक्षा आपली. चला आता जाऊ गॅस भरायला आणि गॅस भरायला की मग आपण वापस गाडी आपल्या दारात घेऊन जाऊ आपण, कारण आता इकडनं इकडे जायचं होता म्हणून मी गाडी इथे लावली ती. सो चला आता जाऊ डायरेक्ट गाडी आणि गॅस भरायला. आता जस्ट आले आपलीकडं नाका मापा रोडला. एवढा गरम होता, आले वाजल्या 11:30, पण एवढं गरम होतं ना तर डेंजर एकदम. चला आता जाता डायरेक्ट फटाफट गॅस भरता आणि सरळ घरी जाता, कारण गरम असा होता. आता 11:30 वाजता आज जाम लेट झाला, रात्री उशिरा आलो म्हणून, नाही तर आपला उशीर होत नाही. जास्तीत जास्त सकाळी 10 वाजेपर्यंत घरी जातो, पण आज लय उशीर झाले आपल्याला. आता हा पूजा पंजाब हॉटेल आहे. चला, गॅस वगैरे भरून झाली आपली CNG पंपवर. आता पोचलोय माप्याला. जाम गरम होतं, त्यामुळे काय थांबून काय फायदा नाही, जाऊ सरळ घरी. इकडे बघा, तुम्हाला दाखवतात आता इथं गाडी बघा कोण चालवतं. निखिल भाऊ आपला गाडीवर यायला लागले आता इकडं. नवी गाडी घेतली त्यांनी या का गॅस भरायला. लेट रात्री 3 वाजता आलो ना लग्नाच्या, तर मग उठलो 10 10:30ला उठलो, आंघोळ गेली, नाश्ता केला थोडासा ना, आता बरं गॅस भरून येता बरं, संध्याकाळी जायला लागेल ना गाडीवर. चला आता निघू आपण पण. आता आपण आहे इथं माप्याला, मापा सर्कल समोर मापा पोलीस चौकी. आता झालो गॅस भरून, इकडे बघा वाट बघतोय, कवा येशाल कवा येशाल. 10 फोन झालं येता यायचा.
कोणतं माझं?
मग कधी
एक पण बोललाय 10 फोन कुठशी करू? फोन
वाजलेत आता 2 वाजल्यान, पण आलोय जेवायला. बघा आज काय आहे, आज मटकी मिसल आहे आपली आणि पाव आहेत. सोया खायला. तू खाली का ग? का खाली तुम्ही? हाय शपथ, 12:30 खाली, कारण आपण कसं आज 11:30 नाश्ता केला म्हणून त्याच्यासाठी आपण थांबलो होतो. तर आता आले तर आपण आता खाऊन घेऊ. आणि वरती आल्या दोघी जणी, दीदी छोटीसा दाखवले ना, आता वरती जाईन ना तेव्हा दाखवतो. रिधी त्यांच्याजवळ झोपले हॉलमध्ये, दाखवतो आता तुम्हाला. जेवण झालं आपला का नेतो वरती तुम्हाला दाखवायला मी. चला इकडे बघा, आता जेवलो आणि जेवण झालं लगेच ना, लगेच फ्रीजांच्या काढली जांभला, मस्तपैकी जांभला. त्या दिवशी आणली होती ना, मी खाल्ली नव्हती, मला काय टाईमच नव्हता भेटला. सो आता टाईम भेटला तर आता आपण ते जांभला खाऊन घेऊ मस्तपैकी आणि मग जाऊ सरळ डायरेक्ट वरती झोपायला. ते दीदी छोटीच आल्या, त्यांना मी तुम्हाला मी दाखवता. हे बघा या दोघी आल्या इकडं दीदी जवळ. चला आता वरती. आता दीदीला खेळायला जाईल ना त्या नाही का. सो आता वाजल्या 6, आता निघलो. गाडी बिडी धुळी मस्तीपैकी उठून 4:30ला उठलेलो. गाडी बिडी धुवायला जायला 1 घंटा, आंघोळ बिंघोळ करायला आणि हे तयारी करायला गेला अर्धा तास. आता 6 वाजले, आता निघलं गाडीवर जायला. सो चला तर पाण्याची बॉटल जेव्हा आपली पाण्याची बॉटल आहे ना इकडे आतमध्ये. पाण्याची बॉटल हा हे बघा, 2 दिवसपासून बॉटल तशीच आहे, एकदम फुल बर्फ झाली तिथं बघा, फुल म्हणजे फुल बर्फ झाली तिथं बॉटलचा. गाई बॉटल अटकली आपली आता तिथे. बघूया आता मग आता काढायचा प्रयत्न करतोय. हे बघा बॉटल तर निघली, फुल बर्फ झाले अख्खा तिचा. मला अशीच पाहिजे होती बॉटल बर्फवाली. माझ्याकडून कशी कशी दोन अडीच घंटे जरी टिकली तरी बस झाली मला, कारण नंतर जरी हे झाला तरी डायरेक्ट चालेल तिचा, असं आहे तिचा. हे बघा या आल्या इथं राहायला इथे जवळ सायकल चालवताना बघा त्या. हा का काय गेले,
बाय
बाय.
पप्पा.
आता आता ते आहे ना, थांब बेटा,
पप्पा आज थंड बॉटल.
आहे ना बेटा,
बाय पप्पा.
बाय बेटा.
पहिला कला ना.
थांब ना.
गरमागरम मंचुरियन खायचे आता. ही बघा गाडी मंचुरियनची आहे. गाडी चक्क भरलेली आपली गाडी आहे. मामा गरमागरम देखील आपल्याला. ते बघा गरमागरम काढले मंचुरियन खायला. या खायला मंचुरियन.
एक मिनिट आला.
हे बघा खायला या. भाडा भेटला. आपण आलो इथं पलावा सिटी mall ला. पलावा सिटी Xperia Mall च्या इथला भाडा भेटला होता. आपण तिकडे सर्व आलोय. सो आता भाडा सोडून झालाय, आता निघलो आपण. पण इथे थोडीशी ट्रॉफिक लागली आहे.
दादा, व्हिडिओ कशाला करताय? ड्रायव्हिंग कडे दुर्लक्ष करा.
मला कसं रोजचा ब्लॉग मध्ये टाकायला लागतात ना हे शॉर्ट्स थोडे थोडे. आणखी एक खार्डी गावातून भाडा भेटला. तो भाडा भेटला कुठून? कोपरखैरणे स्टेशनचा. हा बघा समोर कोपरखैरणे स्टेशन दिसतो ना तुम्हाला नाव? हा कोपरखैरणे स्टेशन परिसरामध्ये आपण आहे आता. चला इथून जाऊ आता शिलफाट्याला, बघूया माथ्याला जाऊन पॅसेंजर भेटतात का आपल्याला. मगाशी आपल्याला भाडं भेटला होता. पहिला आपण गेलो भाडं घेऊन लोढामध्ये Xperia Mall ला, Xperia Mall चा भाडा मारला. पुन्हा आपण दिव्याला गेलो, दिव्यावरून येतात आपल्या खार्डी गावात एक आणखी एक भाडा भेटला आपल्याला. तो भेटला कोपरखैरणे स्टेशनचा. सो कोपरखैरणे स्टेशनचा भाडा पण सोडून झाला आपला. आता आपण आता जाऊ इथून माप्याला, इकडनं पॅसेंजर उचलू. दिव्याचे भेटलं ठीक आहे, नाही तर आपण शिलफाट्यापर्यंत पॅसेंजर उचलू इकडनं. आणि शिलफाट्याला आपल्या स्टँडवर गेल्यानंतर मग पुन्हा आपल्या स्टँडवर दिव्याचे पॅसेंजर वळू आपण. चला तुम्ही आपल्यासोबत असेच राहा, मी तुम्हाला सांगतो मी कुठे कुठे जाणार आज असं. जोपर्यंत गाडीवर जोपर्यंत आपल्या भाड्या भेटते तोपर्यंत मारते राहूया आपण. आत्ता चालू आहे बेडरूममध्ये खालून, कारण खाली रिद्धी आली होती म्हणून मग गाडी लॉक बिक केली, सर्व केला. आता वाजल्यात 11 वाजून 22 मिनटं. चला आता जेवायला बघू काय आपल्याला जेवण करू आणि मग भेटू तुम्हाला. आत्ताच जेवण झालं आपला. आता वाजले 11:45. आता जेवण झालं, आता मस्तपैकी जाऊन झोपू आपण. तो तुम्हा सर्वांना गुड नाईट. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू आपण सकाळी. चला.